आदरणीय भूपेशभाई पटेल साहेबसले वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आपलं यूट्यूब चॅनलतर्फे आजना व्हिडिओ आदरणीय भूपेशभाई पटेल साहेबसना काही आठवणी. दखा मित्रसोनी, सगळा लोके राजकारणमा आहेत, बरोबर, राजकारण करतस, पण मी काही वर्षापासून देख राहणू आदरणीय भूपेशभाई पटेल साहेब जे आहेत त्या कोणतंही कामले शिरपूर म्हणजे त्यासना जीव आहे, कोणतं बी कामले त्या तत्पर राहतस, तयार राहतस आणि सगळा लोकांले सातमाले शिकसं चालानं आणि त्यासना आपण शिकासारखं आहे. म्हणजे जसं आपण राम लक्ष्मण म्हणतस त्या पद्धतीमा त्यासनी कायम लक्ष्मणनी भूमिकामा आदरणीय अमरीशभाई पटेल साहेबसले साथ दिले. त्यासना दोन आठवणी मी आज आवर्जून या व्हिडिओतून सांगस तुमले. एक टीचर होतात, त्यासना सिलेक्शन होणं आर्मी स्कूलले आणि जिथं त्या भूपेशभाई पटेल साहेबसले भेटायला ग्यात तर त्यासनी त्या टीचरले एकच वाक्य सांग की दखा, आपलं जे काम सुरू आहे ना, आपण फक्त पैशासाठी नाही काम करणार आहोत. आई जे नाव आहे मुकेशभाई पटेल साहेबसनं जे नाव आहे ना, ते नावसाठी आपण काम करायला आहोत. ते नाव मोठं व्हायला पाहिजे, त्यासाठी काम करा तुम्ही पण, अशी त्यासनी विनंती करी, त्याला सांग, बरोबर. नाही तर दखा खूप अपेक्षा राहतस, संस्था चालकसना खूप अपेक्षा राहतस, पण त्यासनी एक अपेक्षा की आपलं भाऊनं नाव मोठं व्हायला पाहिजे. दुसरं एक उदाहरण, मागला वर्षाले काही जणले त्यासनी सांगेल होतं की बुके ना आणता तुम्ही काही भेटवस्तू म्हणजे जसं काही पॉकेट वगैरे आणू शकतो किंवा काही थोडाफार मदत दुसऱ्या संस्थाला आपल्या करता असं काही सांगत होतं, बरोबर, गरजूसले मदत करता ही. आमना भाऊ राजेंद्रने बी काहीतरी एक पॉकेट दिलं त्यांना, मग 1500 रुपये काहीतरी होतात त्यांना, मग 1100 रुपये वाटतं. आणि ते भूपेशभाई पटेल साहेबांनी 5-6 महिन्यानंतर दख ते पाकिट आणि त्यासने भरत बापू त्यासले फोन लावा आणि विचारा की राजेंद्र कोण आहे बुवा. म्हणजे दखा कितला छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्यासने एकदम बारीक लक्ष रास. म्हणजे मित्रस्वनी मी तुम्हाला सांगा, शिरपूर मागे आम्ही महादेव मंदिरना वर्गणीसाठी गेलो, 10-15 मिनटं बंगल्यावर बसनूत, भूपेशभाई पटेल या उन्हात त्यासनी भाईसाहेबांनी सगळ्याशी भेट लिधी, सगळ्याशी बोलणं कर, काय सुरू नाही आहे, कोटला आहेत काय वगैरे, प्रत्येकले टाईम दिदा. म्हणजे दखा मित्र सोनी, मागे आमना गावना काही जण खासदार असले भेटायला घेतात, खासदारासनी त्यातले टाईम दिदा नाही, खूप टाईम बटनात. आणि पण भूपेशभाई पटेल साहेबांनी म्हणजे शिरपूर तालुकासाठी त्या 24 तास उपलब्ध राहतस. म्हणजे मला असं कोणाला ब्लेम नाही करणं की या काम नाही करते त्याने काम नाही करतस, पण शिरपूरमा प्रत्येक विकास असेल, कोणतं काम असेल त्यासाठी आदरणीय भूपेशभाई पटेल साहेब 24 तास तयार राहतस. कधीही दखा तुम्ही, त्या कायम तत्पर राहतस आणि अशी सुविधा बाकी ठिकाणी नाही आहे. तर आज त्यासना वाढदिवस होता, त्यासना काही आठवणी होत्या, त्या आठवणी मला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार होतात. एक आज त्यासना वाढदिवस, त्यानिमित्त शिरपूर तालुक्यासाठी त्यासनी राजकारणासाठी समाजकारणासाठी त्या कायम उपलब्ध राहोत. त्यासले वाढदिवसना पुनश्च हार्दिक शुभेच्छा.